खऱ्या अर्थाने जनक असे आपले आदरणीय संजय काका पाटील, युवा नेतृत्व प्रभाकर दादा पाटील, वंचित बहुजन आघाडीचे सोमनाथ सर, बाबासाहेब पाटील, आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार विजयाताई बाबासाहेब पाटील, नितीन सोनवणे सर, राजू मुल्ला साहेब, तसेच मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय लहूजी, जय मल्हार, जय ज्योती, जय क्रांती, सलाम अलैकुम आणि जय भीम.
Live.
मित्रांनो, मी सुरूच करतो आपल्या सर्वांच्या मनामध्ये असलेल्या महत्वाच्या प्रश्नामध्ये आणि खास करून इकडच्या मीडियाच्या असलेल्या मनामधला महत्वाचा प्रश्न. आणि तो प्रश्न म्हणजे ही आघाडी नक्की झाली कशी आणि ही आघाडी अस्तित्वात कशी आहे? तर ह्याचे दोन सोपे कारण आहेत की या आघाडीचं नाव आहे स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचं राजकारण हे एका बाजूला स्वाभिमानी आहे आणि दुसऱ्या बाजूला विकासाच्या दृष्टिकोनाने पुढे जाणार आहे. म्हणून स्वाभिमानी विकास आघाडी जिथे उभी राहते तिथे वंचित बहुजन आघाडी नक्कीच पाठिंबा देईल आणि ती युती आघाडी नक्कीच होईल, हे मी आपल्या सर्वांना सांगतो. पण दुसऱ्या बाजूला अजून एक महत्वाची बाब आहे जी आपण सर्वांनी समजून घेतली की इकडे येत असताना आपण सर्वांनी बघितलं असेल की पहिले गाडी पुढे गेली, ते आम्ही पुढे गेलो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालायला आणि तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार. आणि तिकडे जात असताना मला काकांनी त्या पुतळ्याचा इतिहास, त्या पुतळ्याची कहाणी सांगितली की कसं लोकांचा दबाव होता की या शहरामध्ये बाबासाहेबांचा पुतळा उभा राहिला नाही पाहिजे. तो उभा राहायला लागला तर लोकांचा वेगळा दबाव आला की तो शहराच्या बाहेर तहसीलदार ऑफिसच्या बाहेर करा, मध्यवर्ती मध्यभागी, हे एका बाजूला घडलं. पण तरी जेव्हा पुढे ने पुढे नेली, ती प्रक्रिया पुढे गेली आणि पुतळ्याचं बांधकाम सुरू होणार होतं तेव्हा लोकांचा विरोध झाला. इकडच्या स्थानिक नेत्यांनी, प्रस्थापित नेत्यांनी प्रेशर आणायचा प्रयत्न केला आणि बंद पाडायचा प्रयत्न केला. आणि अशी एक परिस्थिती निर्माण झाली की आपल्याच तासगाव मधला एका पुतळ्याच्या स्थापनेमुळे सामाजिक सलोखा आणि सामाजिक परिस्थिती ही बिघडणार का, अशी एक परिस्थिती याच तासगावमध्ये. आणि त्याच्या पुढे काकांनी जी ऍक्शन घेतली ती अतिशय महत्वाची ऍक्शन आहे, आपण सर्वांनी एकाच कारिगराकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवून घेतला. त्या दोन्ही पुतळ्यांचं अनावरण, उद्घाटन एकाच दिवशी एकाच इव्हेंटमध्ये झालं आणि दोन्ही पुतळ्यांच्या अनावरणासाठी खूप मोठ्या संख्येने तिथे मुसलमान बांधव उपस्थित होते. आता हे जी विजन आहे आणि ही जी काकांनी ऍक्शन घेतली आहे ही वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांच्याच विजनला पकडून आहे. आणि म्हणून मी म्हणतो की जिथे एका बाजूला असं एक विजन उभं राहतं, जिथे एका बाजूला स्वाभिमानी विकासाचं राजकारण उभं राहतं आणि जिथे नेते ऍक्शन घेऊन सामाजिक सलोखा बिघडू न देण्याची परिस्थिती निर्माण करतात आणि त्याच्याहून महत्वाचं, जर दंगल पेटायची शक्यता असेल तर ती दंगल तिकडच्या तिकडे विझवण्याचं काम करतात, तिथे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर नक्कीच आपल्या बरोबर उभे राहतील, पाठिंबा देतील. आणि म्हणून काका या लढाईत आपण एकत्र आहोत आणि नक्कीच जिंकू हे मी आपल्या सर्वांना सांगतो. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक महत्वाची गोष्ट जी सांगितली ती म्हणजे काका आत्ता बोलताना त्यांनी सांगितलं की एक सेंटरिंग करणारा माणूस हा उमेदवार म्हणून उभा राहतो, दुसऱ्या बाजूला पवारताई या उभ्या राहतात. इथे एक बौद्ध समाजाचा व्यक्ती, एक कासर समाजाचा व्यक्ती हा ओपन मधनं उभा राहतो. आणि आपण समजून घ्या की त्यांचे त्यांचे पूर्वज राजकारणी नव्हते, त्यांचे आई वडील राजकारणी नव्हते, त्यांचा कोणताही मंत्र्याचा, संत्र्याचा किंवा राजकारण्याचा वारसा नव्हता. पण ह्या लोकांमध्ये
Music. No more strikes, no takedowns, just smooth, compliant storytelling for your brand.
नाही मला
कपॅसिटी, या लोकांमध्ये पोटेन्शियल आहे आणि ह्या लोकांमध्ये पुढे जाऊन बदल घडवण्याची धमक आहे. अशा लोकांना उमेदवारी द्यायचं काम इकडे वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी विकास आघाडीने केले. आणि दुसऱ्या बाजूला मी आपल्या सर्वांना ह्याच श्वासामध्ये एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या ज्या लोकांना आतापर्यंत सत्तेपासून दूर ठेवलं होतं, ज्या ज्या लोकांना आतापर्यंत प्रस्थापितांनी सत्तेचे दरवाजे बंद केले होते, त्या लोकांना सत्तेच्या केंद्रस्थानी बसवण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीचं होतं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की ही स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची वैचारिक नेतृत्वाची आणि तशीच वंचितांना, सर्वसामान्यांना, कष्टकऱ्यांना प्रतिनिधित्व देणारी ही आघाडी आहे. ती या नगर परिषदेला ही आघाडी राहिलीच आहे, पण हीच आघाडी पुढे जाऊन पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये कायापलट करणार आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, आपण सर्वांनी अजून एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आता आपल्याला महत्वाची निवडणूक आहे. आपल्याला एक खूप मोठा गैरसमज असतो की लोकसभा आणि विधानसभा या महत्वाच्या निवडणूक असतात. या वरच्या लोकांच्या निवडणुका असतात. पण आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की वरची लोक गेली उरत. आपल्याला काम करणारी लोक पाहिजेत, आपल्या बरोबर उठणारी बसणारी लोक पाहिजेत आणि जर आपल्यावर कोणतं संकट आलं किंवा मदत हवी असली तर आपल्यासाठी उभी राहणारी लोक पाहिजेत. आणि म्हणून मी ह्याच्यासाठी म्हणतो की नगरसेवकाची निवडणूक म्हणून महत्वाची असते, कारण तुमच्या रोजच्या जीवनातल्या समस्यांची, दैनंदिन जीवनातल्या प्रश्नांची जी निवडणूक असते ती नगरसेवकाची निवडणूक असते. तुमच्या वस्तीला रस्ता आहे का, तो रस्ता ठीक आहे का, त्याच्यात नुसते खड्डे. तुमच्या वस्तीमध्ये पाणी येत आहे, घराला नळ आहे का, नळाला पाणी आहे का, प्रत्येकाच्या घरी विजेचं मीटर आहे का, वीज येते का, हे सगळे प्रश्न अवलंबून राहतात तुमच्या नगर सेवकावर आणि तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपलं मत हे आपल्यासाठी धावून येणाऱ्या लोकांसाठी उभं करा, आपल्यासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी उभं करा. आणि ज्या ज्या लोकांनी तासगावमध्ये इतके वर्ष विकासासाठी, इकडच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि कष्टकऱ्यांसाठी विकास योजना ज्यांनी उभ्या केल्यात, आपण त्यांच्या मागे उभं राहावं आणि त्यांनाच भरघोस मतांनी मतदान करावं, ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. कारण जर आपण बघायला गेलो तर आपल्याच तासगावमध्ये प्रश्न भरपूर. आपल्या इकडे खूप मोठ्या प्रमाणावरती द्राक्षाची शेती होते आणि अजूनही द्राक्षाच्या शेतकऱ्यांची फसवणूक मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याच पद्धतीने आपल्या इकडे खूप मोठा बेदाण्याचा पण बाजार आहे. आणि ह्या सगळ्या समस्या आपण जर समजून घेतल्या तर आपल्याला एकच गोष्ट दिसणार आहे की इकडे आपल्याला टेंडर, कॉन्ट्रॅक्ट, खिसे भरणारी नाही, तर आपल्यासाठी काम करणारी, निधी खेचून आणणारी, विकास काम करणारी, योजना आणणारी, हॉस्पिटल उघडणारी, शाळा उघडणारी ही लोक आपल्याला कोणत्याही परिस्थितीत निवडून द्यायची आहेत. मगच आपण आपला खऱ्या अर्थाने विकास करू शकू, हे आपल्या सर्वांना मी इकडे उभं राहून सांगतो. आणि दुसऱ्या बाजूला हे बोलत असताना आपण सर्वांनी अजून एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की चाललंय काय. कारण जर तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर कोण कोणाबरोबर युती करेल, कोण कोणाबरोबर बसेल हेच काय ठाऊक नाही. एक चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ आलेला आपण सर्वांनी बघितलेला, जल्लोषाचा व्हिडिओ होता. बाळराजे पाटील त्याच्यामध्ये अजितदादांना चॅलेंज करताना आपण सर्वांनी बघितलं. बघितला तो व्हिडिओ सगळ्यांनी, लय व्हायरल झाला चार दिवसात. आता तुम्ही याच्या मागची गंमत बघून घ्या की बाळराजे पाटील कुठल्या पक्षाचे आहेत?
भाजपचे. त्यांच्या बरोबर युतीमध्ये कोण आहे? अजितदादा. आता इथे भाजप अजितदादांची सीट संपून बघायचा प्रयत्न करतोय. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की एकनाथ शिंदेचे नेते नाराज आहेत, कारण भाजप त्यांचा पक्ष फोडतो. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की काँग्रेसनी भाजपशी युती केली. आटपाडीमध्ये बघा तर भाजप शिंदे गटाने राष्ट्रवादीशी युती केली. आणि अशा परिस्थितीमध्ये लोक फक्त स्वतःची सत्ता कशी टिकते आणि त्या सत्तेच्या जोरावर परत पैसा कसा कमवता येईल, स्वतःच्या कार्यकर्त्यांना ठेकेदारी कशी देता येईल, स्वतःच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट कसे देता येतील, याच्यामध्ये एक मोठं राजकारण उभं केलंय. आणि जर आपल्याला ह्या राजकारणापासून दूर जायचं असेल तर आपल्या सर्वांना एकच उपाय, तो म्हणजे लोकांची कामं करणारे, विकासाची कामं करणारे आणि लोकांसाठी योजना आणणाऱ्या लोकांना आपण मतदान केलं पाहिजे. कारण लोकशाही टिकवणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. लोकशाही टिकवणं हे मतदानातनं होऊ शकतं. आता लोकशाही वाचली पाहिजे. हा विधानसभा लोकसभा दोन्ही वेळेस खूप जास्त वेळ बोललेला गेलेला मुद्दा आहे आणि मी त्याच्यावर जास्त जाणार नाही. पण आपल्या सर्वांना मी एवढंच सांगणार आहे की एक अशी परिस्थिती उभी राहिली आहे महाराष्ट्रामध्ये की आज सकाळची बातमी की भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध जिंकून आले. आपण सर्वांनी ती बातमी वाचली असेल. आता मला सांगा की निवडणूक आहे दोन तारखेला, निकाल येणार आहे तीन तारखेला, तर मग बावीस तारखेलाच निकाल कसा लागला? तर तो निकाल असा लागला की इकडे बिनविरोध शंभर लोक ही निवडून आले. बाकीच्यांच्या त्यांचे जे विरोधी होते त्यांना दबाव टाकून त्यांचा फॉर्म मागे घेतला गेला. काही लोकांचा स्क्रुटिनीमध्ये फॉर्म बाद झाला, काही कडा लोकांकडे कागदपत्र नव्हती, डॉक्युमेंटेशन नव्हते, म्हणून त्यांचा फॉर्म बाद करण्यात आला. पण जर तुम्ही परिस्थिती समजून घेतली तर तुम्हाला कळेल की आज आपण बावीस तारखेला इथेच बसलो, दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला निकाल आहे. पण जर निकाल निवडणुकीच्या आणि निकालाच्या एक आठवड्या आधीच जर शंभर लोक नगरसेवक म्हणून घोषित होत असतील तर हा लोकशाहीला धोका आहे, हा लोकशाहीला खतरा आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आपण आपली लोकशाही टिकवून ठेवू शकतो. आपण मक्तेदारी, दबावशाही आणि दादागिरीच्या प्रभावातनं बाहेर पडून लोकांसाठी काम करणाऱ्या, विकास योजना उभ्या करणाऱ्या आणि लोकांसाठी धावून येणाऱ्या लोकांना मतदान करू, एवढं मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
इतिहास कधी होत नाही. प्रवाहांच्या विरोधात जाणाऱ्यांना इतिहास कधी विसरत नाही. जिल्ह्याच्या राजकारणाचा आणि समाजकारणाचा अवघा प्रवाह बदलून टाकत असताना, प्रस्थापित सत्तेचं वारं एका बाजूला वाहत असताना.